नमस्कार मैत्रिणींनो, तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा मे महिन्याचा हप्ता लवकरच वितरण होणार. घेऊयात याबद्दलची सविस्तर अपडेट जाणून आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, लाभार्थ्यांसाठी दिलासादायक अपडेट आहे की राज्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र असलेल्या आणि मे महिन्याच्या हप्त्याच्या प्रतीक्षेत असलेल्या लाखो महिला लाभार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे. अनेक महिला लाभार्थींना मे महिन्याचाही हप्ता अद्याप मिळालेला नाही, त्यामुळे त्यांना काही काळापासून आर्थिक त्रासही सहन करावा लागत होता. मात्र आता शासनाकडून या अनुदानासाठी आवश्यक निधीची उपलब्धता करून दिल्यामुळे हप्त्याचे वितरण लवकरच होण्याची शक्यता वाढली आहे. तर मैत्रिणींनो, आता या योजनेअंतर्गत मे महिन्याचा हप्ता वितरण करण्यासाठी राज्य शासनाने अखेर निधीची उपलब्धता करून दिलेली आहे. तर या निर्णयामुळे लाडकी बहीण योजनेत पात्र असलेल्या महिला लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये आता 1500 रुपये प्रति महिना जमा होण्याची शक्यता आहे. तर राज्य शासनाने लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीसाठी तब्बल 280 कोटी रुपयांच्या निधीचं अर्थसंकल्पीय तरतूद केली आहे. यातील 284 कोटी रुपये अनुदान म्हणून लाभार्थ्यांना देण्यासाठी मंजूरही करण्यात आले. या निधीच्या मदतीने लाखो महिलांना आर्थिक मदत मिळणार आहे, ज्यामुळे त्यांचे जीवनमान सुधारण्यास मदत होईल. तसेच हा निधी शासनाच्या विविध योजनांतर्गत महिलांच्या आर्थिक स्वावलंबनाला चालना देण्यासाठी वापरला जातो. मात्र महिला याचबरोबर आदिवासी विकास विभागाकडूनही या योजनेसाठी निधीची मोठी तरतूद करण्यात आली. या निधीची एकूण रक्कम 3240 कोटी रुपये आहे. यापैकी अनुसूचित जमातींच्या महिला लाभार्थ्यांसाठी 335 कोटी 70 लाख रुपयांचा निधी हा 28 मे 2025 रोजी वितरित करण्यात आला. त्यामुळे आदिवासी महिला लाभार्थ्यांसाठीही आर्थिक मदत ही लवकरच उपलब्ध होणार आहे. तर मित्रांनो, आता या दोन्ही निधी वितरण झाल्यामुळे लाडक्या बहीण योजनेच्या पात्र असलेल्या सर्व महिला लाभार्थ्यांच्या खात्यात 1500 रुपयांची अनुदान जमा करण्याची प्रक्रिया ही सुरू होणार आहे. ही रक्कम 1 ते 2 दिवसांच्या आत खात्यामध्ये जमा होण्याचीही शक्यता आहे. या संबंधातील अधिकृत अपडेट आपण महिला व बालविकास मंत्र्यांच्या माध्यमातून सुद्धा लवकरच जाहीर केली जाईल. त्यामुळे महिला लाभार्थ्यांनी धीर धरावा आणि अपडेटची वाट पाहावी. तर मैत्रिणींनो, आता वटसावित्री पौर्णिमा हा सणही येत आहे. या सणाच्या आधीच शासनाने निधीची तरतूद केल्यामुळे महिला लाभार्थ्यांना हप्त्याचे वितरण लवकरच होईल. या सणाच्या निमित्ताने महिलांच्या घरात आर्थिक मदत पोहोचवण्याची मोठी संधी आहे.
त्यामुळे सणाच्या आनंदात अजून भर पडेल. आता शेतकरी मित्रांनो, जेव्हा नवीन काही माहिती येते तेव्हा आम्ही तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पोहोचवत असतो. तर महिला आणि बालविकास विभागाकडून किंवा राज्य सरकारकडून या योजनेबाबत अधिकृत माहिती येताच तुम्हाला कळवली जाईल. मैत्रिणींनो, आता महिलांनी सावधगिरीने राहावे आणि आपल्या खात्याची पाहणी करत राहावी. सरतेशेवटी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत मे महिन्याचा हप्ता अद्यापही प्रलंबित होता. मात्र आता शासनाने 28 मे 2025 रोजी निधीची घोषणा केल्यामुळे लवकरच महिलांच्या खात्यामध्ये हा हप्ता केला जाणार असल्याची माहिती खात्याकडून आलेली आहे.